पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांना गोपनीय गुन्हे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढरी बदामी रंगाच्या मालवाहतूक पिकअपमध्ये प्रतिबंधित व विक्रीस मनाई केलेला गुटखा हा सांगोल्याच्या दिशेने पंढरपूर मार्गे टेंभुर्णीकडे जात असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने पंढरपूर शहर गुन्हे शाखेचे अंमलदार यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगोला रोडवरील विक्रम ढाबासमोर सापळा लावला. रात्री 9:30 वाजेच्या सुमारास बातमीतील वर्णनाचा मालवाहतूक पिकअप हा विक्रम ढाब्यासमोर रोडवर आला असता तो गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी थांबवून पिकअप चालकाकडे पिकअपमधील मालाबाबत विचारणा केली असता पिकअप चालकाने गाडीमध्ये प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला, RMD पान मसाला व एम सुगंधित तंबाखू असल्याचे सांगितल्याने सदरचा पिकअप नंबर MH 10 DT 4517 व त्यामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित व विक्रीस मनाई असलेला गुटखा तसेच पिकअपचे चालकास ताब्यात घेऊन सदरचा मुद्देमाल पोलीस ठाण्यास आणून अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क करून पुढील कार्यवाही करीत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.